अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025ची तयारी आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. निवडणुकीपूर्वीच विविध प्रभागांसाठी आरक्षण निश्चित करण्याकरिता महानगरपालिकेत 11 नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. ही सोडत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात सकाळी 11 वाजता पार पडणार असून citynews या संपूर्ण प्रक्रियेचे थेट प्रक्षेपण करणार आहे. या आरक्षण सोडतीतून कोणत्या प्रभागात कोणते आरक्षण लागू होणार, कोणत्या पक्षाला याचा फायदा होईल हे स्पष्ट होणार आहे. सिटी न्यूजवर ही संपूर्ण सोडत प्रक्रियेचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात येणार आहे. अमरावती महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीतील हा एक महत्त्वाचा टप्पा आहे.
अमरावती महानगरपालिकेच्या सन 2025 मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकाकरिता आरक्षण सोडत काढण्याची प्रक्रिया मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी पार पडणार आहे. ही सोडत अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिलांकरिता करण्यात येणार आहे. सकाळी 11 वाजता अमरावती महानगरपालिकेच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात हा कार्यक्रम पार पडेल. या कार्यक्रमात एकूण 87 नगरसेवक पदांसाठी आरक्षण निश्चित केले जाणार आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी 15 जागा, त्यापैकी 8 महिला, अनुसूचित जमातीसाठी 2 जागा, त्यापैकी 1 महिला, नागरिकांचा मागास वर्ग ओबीसीसाठी 23 जागा, त्यापैकी 12 महिला, तर सर्वसाधारण वर्गांसाठी 47 जागा, त्यापैकी 23 महिला असे आरक्षण निश्चित करण्यात आले आहेत. आरक्षणाचे प्रारूप 11 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. तर नागरिकांना हरकती व सूचना देण्याकरिता 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. या कालावधीत नागरिक आपल्या हरकती व सूचना महानगरपालिकेच्या मुख्यालयातील निवडणूक कार्यालय, राजकमल चौक, अमरावती येथे सादर करू शकतात. नागरिकांच्या सर्व हरकती व सूचना विचारात घेऊन अंतिम आरक्षण अधिसूचना प्रसिद्धी केली जाईल. या संपूर्ण प्रक्रियेचे थेट प्रक्षेपण सिटी न्यूजवर होणार आहे. सकाळी 11 वाजल्यापासून City News चॅनलवर ही सोडत प्रक्रिया थेट पाहायला विसरू नका.